नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर नवीन रेसिपी इथे अपलोड होणार आहे आणि रेसिपी कोणती आहे तर ते तुम्हाला कळलंच असेल. तर खूप छान स्वादिष्ट चविष्ट आज आपण बनवणार आहोत अंड्याची भुर्जी. तर ही भुर्जी अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बनवणार आहोत आणि सगळ्यांना खूप आवडते. अंड्याचा कुठलाही पदार्थ असो सगळ्यांना आवडते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे रेसिपी घेऊन आलेलो आहे तर ती आहे अंड्याची भुर्जी. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवली जाणार आहे. अंड्याची भुर्जी तुम्ही बऱ्याच वेळा केलेली असेल, पण अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची तर चला आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी केलेली आहेत 12 अंड्यांची भुर्जी, जी की माझ्या पूर्ण फॅमिलीला पुरेशी होते. तर यातनं मी 12 अंडी घेतलेली आहेत. कांदा इथे कापलेला आहे. कांदा मी खूप बारीक कापलेला नाही आहे. तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या बघितल्या आहेत, लसूण आहे आणि मी इथे पेस्ट केलेली आहे. आणि जी अंडी आहे ते मी असे फेटून घेतलेले आहेत. तर फेटण्यासाठी साधारण आपल्याला 4-5 मिनटं लागणार आहे. तर फेटायला तुम्हाला एक मशीन देखील भेटतं, ते पण तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने कढई घेतलेली आहे, कढई तेल टाकलेलं आहे आणि मी फक्त कांदा इथे परतून घेतलेला आहे. कांदा चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी मी लालसर कांदा इथे परतून घेणार आहे. आपल्याला कांदा जो आहे तो अगदी ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण कांदा परतण्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 ते 5 मिनिटं. कापलेली ती कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर देखील मी बारीक चिरलेली नाही आहे, जराशी थोडीशी मोठीच ठेवलेली आहे. आणि इथे घेतलेले आहेत अर्धा चमचा हळद. तर हळद टाकायची आहे म्हणजे कलर असा छान येणार आहे. तर हळद टाकल्यानंतर इथे हिरवी मिरची, लसूण ज्याची जी मी पेस्ट बनवली होती मिक्सरमध्ये तर ती बारीक झालेली आहे आणि ती देखील मी इथे टाकलेली आहे. ती पण आपल्याला कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची आहे. 3-4 मिनटं परतल्यानंतर छान असा खमंगर आपल्या कांद्याचा जो आहे मस्त असा वास येणार आहे आणि छान असे चटकदार आपली ही रेसिपी होणार आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अंड्याची जी भुर्जी, अंडे जे आपण फेटलेले आहे तर त्यामध्ये अगोदर मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर इथे मी 1.25 चमचा मीठ टाकलेला आहे आणि ते मीठ देखील मी अंड्याबरोबरच फेटून घेतलेलं आहे. आणि फेटल्यानंतर आता कढईमध्ये मी तो पूर्ण बॅटर इथे ओतून दिलेला आहे. तर चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे मिक्स. गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे, खूप असं फुल करायचा नाही, तर लो आणि मीडियममध्ये ठेवायचा आहे. आणि चटणी जी आहे तर सतत अशी उलटण्यानं हलवत राहायची आहे, जेणेकरून चटणी ही छान होईल आणि पूर्ण मिक्स होणार आहे. तर कांदा घातल्यानंतर ही चटणी खूप छान होते. तर याला अंड्याची चटणी म्हणतात किंवा अंड्याची भुर्जी म्हणतात. तर आमच्या इकडे याला जास्ती करून अंड्याची चटणी देखील म्हणतात. तर खूप ठिकाणी याला अंड्याची भुर्जी म्हणतात. जास्तीत जास्त भुर्जीचा जो आहे तो वापर जास्त केला जातो बोलण्यामध्ये. तर छान अशी ही भुर्जी जी आहे तर ही आता तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट ही रेसिपी तुमची होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता भुर्जी आता झालेली आहे. तर जराशी जाड वाटत असेल तर आपण उलथण्यानंच त्याला मधोमध असं कट करून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. वरण उलथणं अशा पद्धतीने आपण जसं चाकूने कट करतो त्या पद्धतीने आपण उलथण्याने ही बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. मस्त अशी भुर्जी तयार झालेली आहे आणि छान अशी ही रेसिपी माझी झालेली आहे. तर खरंच खूप छान अशी ही अंड्याची भुर्जी खायला देखील खूप टेस्टी झालेली होती. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओबरोबर आणि नवीन रेसिपीबरोबर लवकरच. तर चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.